ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, टोमॅटो आपल्या भारतीयांच्या आहारातील अत्यंत प्रमुख असं व्यंजन आणि म्हणूनच की काय शेतीच्या दृष्टीने देखील टोमॅटोचं पीक हे फार महत्त्वाचं असतं. संपूर्ण वर्षभरात तीनही हंगामामध्ये आपण टोमॅटोच्या पिकाचं उत्पन्न घेऊ शकतो, परंतु असं असलं तरी उन्हाळ्यामध्ये टोमॅटोचं उत्पन्न हे जास्त येतं आणि म्हणूनच उन्हाळ्यातील टोमॅटोच्या पिकाची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे उन्हाळी टोमॅटोमधील रोग व्यवस्थापन आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर दत्तात्रय गावडे सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे कृषी विज्ञान केंद्र नारायणगांव पुणे येथे ते वनस्पती संरक्षण विभागात शास्त्रज्ञ म्हणून काम पाहतात. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण उन्हाळी टोमॅटो पिकाबद्दल बोलतोय, तर सध्याच्या काळात उन्हाळी टोमॅटो पिकाची काय परिस्थिती आहे?
तसा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये टोमॅटो पीक हे उन्हाळ्यामध्ये ठराविक एरियामध्येच घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये पुणे जिल्हा, अहमदनगर जिल्हा, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातला काही भागामध्येच टोमॅटो पीक हे घेतलं जातं. मागील जर दोन चार वर्षात जर बघितलं तर ह्या एरियातला सुद्धा टोमॅटोचा एरिया जो आहे हा कमी झालेला आहे. आणि ह्याचं कारण महत्त्वाचं जर बघितलं तर दोन हजार एकोणीस वीसला ज्यावेळेस टोमॅटोवर व्हायरसचा काही प्र प्रादुर्भाव झाला होता, विषाणूजन्य रोगांचा, आणि त्याच्यामुळं टोमॅटोची लागवड ही महाराष्ट्रामध्ये कमी होत गेली आणि त्याच्या म विचार जर केला तर त्याचा परिणाम डायरेक्ट उत्पादनावर झालेला दिसून आला.
परंतु मग सध्याच्या काळात ज्या वेळेला आपण उन्हाळी टोमॅटोची लागवड करतो, मग सध्याच्या काळात कोणकोणते रोग आहेत जे आपल्या शेतकरी बंधूंना त्रासदायक ठरू शकतात?
प्रथमतः जर बघितलं तर उत्पादन आणि एरिया हा महत्त्वाचा त्याच्यातला पार्ट येतो. जर दोन हजार एकोणीस वीसचा जर बघितला तर तीस हजार च्या आसपास हेक्टर एरिया महाराष्ट्रामध्ये लागवड होती आणि तोच जर मागचा बावीस तेवीसचा बघितला तर तो वीस हजार एकरवरच आलेला दिसून आलेला आहे. आणि त्याच्यामुळं त्याचबरोबर त्याचं मेन कारण म्हणजे टो उन्हाळी टोमॅटोवर आलेले रोगांचा प्रादुर्भाव आणि त्याच्यातले महत्त्वाचं म्हणजे विषाणूजन्य रोग जो आहे तो आल्यामुळं टोमॅटोचं लागवडसुद्धा कमी झाली आणि त्याचबरोबर उत्पादनसुद्धा त्या ह्यानी कमी झालं. आणि ह्याच्यात महत्त्वाचे येणारे जर बघितले तर उन्हाळी टोमॅटोवर येणारे रोग जे आहेत मग त्याच्यामध्ये विषाणूजन्य आहे, जीवाणूजन्य आहे आणि बुरशीजन्य असे तिन्ही प्रकारचे रोग ह्या उन्हाळी टोमॅटोवर आपल्याला दिसून येतात.
म्हणजे आत्ताच आपण उल्लेख केलात की तीन वेगवेगळे प्रकार आहेत या रोगांचे, बुरशीजन्य आहेत, जीवाणूजन्य आहेत. तर या रोगांचं आपण वर्गीकरण कसं करू शकतो?
आता ह्याचं वर्गीकरण जर बघितलं तर विषाणूजन्य रोगाचं जर बघितलं तर व्हायरस म्हणून त्याला म्हटलं जातं आणि त्याचबरोबर जर जीवाणूजन्य जर बघितलं हे बॅक्टेरियल डिसिजेस असतात आणि जे बुरशीजन्य आहेत ते फंगल डिसिजेस, म्हणजे असं ह्या तिन्हीचं वर्गीकरण केलेलं आहे. बुरशीजन्य रोगामध्ये जर विचार केला तर टोमॅटोवर आणि ते बी उन्हाळी टोमॅटोवर येणारे जे रोग आहेत त्याच्यामध्ये लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा आणि त्याचबरोबर त्याच्यावर चट्ट्या रोग एक येतो. हे तीन प्रकारचे रोग हे बुरशीजन्य रोग येतात त्याच्यामध्ये. त्याचबरोबर जर विषाणूजन्य जर बघितलं तर त्याच्यामध्ये खायऱ्या रोग एक आहे, त्याचबरोबर पानावरील करपासुद्धा हा एक रोग येतो आणि बॅक्टेरियल विल्ट एक आहे. असे तीन प्रकारचे जीवाणूजन्य रोग येतात. आणि विषाणूजन्य रोगामध्ये जर बघितलं तर आम्ही त्याच्यावर काही वर्क केलं तर एक दोन तीन वर्षापूर्वी, तर त्याच्यामध्ये आम्हाला टोमॅटोमध्ये जवळपास पाच ते सहा व्हायरसेस आम्हाला त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत.
सर, उन्हाळ्यामध्ये टोमॅटोचं पीक घेत असताना कोणते बुरशीजन्य रोग आहेत की जे आपल्या शेतकरी बंधूंना त्रासदायक ठरू शकतात?
उन्हाळ्यात टोमॅटोमध्ये जर विचार केला तर बुरशीजन्य रोगामध्ये मी अगोदर सांगितले की एक दोन तीन प्रकारचे रोग त्याच्यामध्ये येतात. त्याच्यात काही जमिनीतून येणारे रोग आहेत, काही पानावर येणारे आहेत आणि काही फळावर येणारे, असे दोन तीन प्रकारचे बुरशीजन्य रोग ह्या पिकावर येतात. तर त्याच्यातले महत्त्वाचे जर बघितलं तर पानावर आणि फळावर येणारे जे रोग आहेत तर त्याच्यामध्ये लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा, त्याचबरोबर चट्ट्या रोग एक आहे त्याच्यात. त्याचबरोबर जर फळावरचं जर बघितलं तर अँथ्रॅकनोज नावाचा जो रोग आहे म्हणजे फळसड जे म्हणतो ती एक येते त्याच्यामध्ये. ह्या चार पाच रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बुरशीजन्यामध्ये दिसून येतो. त्याचबरोबर ह्याच्यामध्येच जमिनीमधून येणारे सुद्धा रोग आहेत, तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर रोपांची मर किंवा पिकांची मर, त्याला मर रोगसुद्धा म्हटलं जातं, हा सुद्धा रोग बुरशीजन्यमध्येच त्याच्यामध्ये येतो.
परंतु आपल्याला जर का या बुरशीजन्य रोगाचं व्यवस्थापन करायचं असेल तर ते कशा प्रकारे आपण करू शकतो?
हां, आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर बुरशीजन्य रोगाचं व्यवस्थापन करता वेळेस आता त्याच्यामध्ये लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपा. लवकर येणारा करपा जर बघितलं तर तो अल्टरनेरिया सोलॅनीमुळं त्याच्यावर प्रादुर्भाव होतो आणि ह्याचे पानावर चट्टे पडलेले दिसतात, पानावर आपल्याला तांबूस तपकिरी रंगाचे टिपके पडलेले दिसतात. तसाच जर बघितलं जो उशिरा येणारा करपा आहे म्हणजे फायटोप्थोरा इन्फेस्टनमुळं त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्याचा प्रादुर्भाव जर बघितलं ज्यावेळेस टेम्परेचर लो जातं आणि ह्युमिडिटी जास्त असते त्या पिरियडमध्ये ह्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्याचेसुद्धा सुरुवातीच्या स्टेजला खालच्या पानावर आपल्याला म्हणजे प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. त्याच्यामध्ये पानं सुरुवातीला पिवळसर पडतात आणि पिवळसर पडल्याच्या नंतर ते पान हळूहळू करपतं आणि त्याचबरोबर पानाहून त्याचा फांदीवर आणि फळावर अशा पद्धतीने त्याचा प्रादुर्भाव होतो. आता ह्या दोन्ही बी लवकर येणारा करपा आणि उशिरा येणारा करपाचं ज्यावेळेस आपल्याला उन्हाळी टोमॅटोमध्ये जर व्यवस्थापन करायचं असलं तर प्रादुर्भाव दिसता वेळेसच लगेच आपल्याला ह्याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे बुरशीनाशक आहेत, आपल्याला ते बुरशीनाशक जर वापरले तर त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे डायथेनियम पंचेचाळीस जे आहे ते दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याने फवारणी केलं तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्याचबरोबर डाय कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब हे संयुक्त जे बुरशीनाशक आहे हे सुद्धा आपण दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याने जर फवारणी केली तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो. त्याचबरोबर बरोबर ॲझोस्ट्रॉबिन एक बुरशीनाशक आहे, ह्याचीसुद्धा आपल्याला फवारणी एक एम एल प्रति लिटर पाण्याने जर केली तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो. हे असे म्हणजे अल्टरनेट किंवा दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने जर दोन ते तीन फवारण्या केल्या आपण रो रोगाचा प्रादुर्भाव दिसल्याबरोबर तर आपल्याला ह्या रोगाची म्हणजे नुकसान पातळीच्या आतच ह्या रोगाला आपल्याला नियंत्रण करता येतं आणि त्याच्यामुळं टोमॅटोचं जे आपलं उत्पादन घट होणार आहे ही आपल्याला तिथं थांबवता येते.
उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटोचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात येतं, परंतु जर का रोगांचा प्रादुर्भाव झाला तर नुकसानही तितकंच मोठं होतं. त्याचबरोबर जीवाणूजन्य रोगसुद्धा खूप त्रास देतात, तर त्याचं नियंत्रण कसं मिळवावं?
हां, आता ह्याच्यानंतर जर बघितलं तर जीवाणूजन्य रोग उन्हाळी टोमॅटोमध्ये आपल्याला कधी दिसते तर हे एक महत्त्वाचं आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे शेतकरी बंधूंना. तर महत्त्वाचं म्हणजे असं की ज्यावेळेस ढगाळ वातावरण होतं किंवा अवकाळी पाऊस कधी पडतो आपल्याकडं किंवा ज्या शेतकरी बंधूची म्हणजे फवारणीतून पाणी देऊन टोमॅटो घेतात अशा शेतामध्येच हे उन्हाळीमधले जे जीवाणूजन्य रोग आहेत ह्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर खैऱ्या रोग एक आहे त्याच्यावर त्याचबरोबर जर बघितलं तर बॅक्टेरियल करपा एक येतो आणि हे दोन्ही रोग आपल्याला म्हणजे हे असं जर वातावरण असलं तरच प्रादुर्भाव आपल्याला त्याच्यावर झालेला दिसून येतो. तर खैऱ्या रोगाचं जर बघितलं तर काही शेतकरी बंधूचं काय होतं की उन्हाळी टोमॅटो लागवड हा पंधरा म्हणजे लागवड झाली पंधरा मेच्या आसपास, काही जूनमध्ये जातात त्यांचे टोमॅटो आणि मग जर पाऊस सुरू झाला तर त्यावेळेस हे खैऱ्या रोग त्याच्यावर आपल्याला दिसून येतो आणि त्याचे टोमॅटोच्या फळावरच आपल्याला वरबडीत असे म्हणजे बोटाला असे ओबड दो दोबड होते असे त्याच्यावर स्पॉट दिसतात आपल्याला आणि मग त्याच्यामुळं फळांची क्वालिटी जी आहे ही टोटली म्हणजे बाधित होती आणि फळ मार्केटेबल प्राईज किंवा मार्केटेबलला ते जात नाहीत, असे आपल्याला फळावर त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो बॅक्टेरियल कँकरचा. आणि बॅक्टेरियल करपा एक आहे ह्याच्यावर येणारा, त्याचा जर बघितलं तर पानावरच त्याचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्याचा प्रादुर्भाव जसा मी चट्ट्या रोग सांगितला म्हणजे बुरशीजन्य, त्याच पद्धतीने ह्याचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला ह्याच्यावर दिसून येतो. किंवा जो अल्टरनेरिया आहे म्हणजे लवकर येणारा करपा, तसेच ह्याचेसुद्धा सिम्पटम्स बॅक्टेरियल करपाचे दिसतात. मग आपल्याला पहिल्यांदा म्हणजे त्याची माहिती झाली पाहिजे की कुठला रोग आलेला आहे, म्हणजे बुरशीजन्य का जीवाणूजन्य, आणि त्याच्यानुसारच आपल्याला त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
तर ह्या दोन्ही जे जीवाणूजन्यचं व्यवस्थापन जर करायचं म्हटलं तर पहिल्यांदा म्हणजे ह्याचा प्रादुर्भाव ज्यावेळेस दिसन आपल्याला त्याच वेळेस तेवढे पार्ट आपल्याला रिमूव्ह करायचे आणि ते नायनाट करायचे. म्हणजे समजा फळावर प्रादुर्भाव दिसला, पानावर दिसला तर तेवढे ते जर आपण रिमूव्ह करून जर त्याचा नायनाट केला तर आपल्याला ह्या रोगाचा प्रसार व्हायच्यापासून आपल्याला थांबवता येतं. त्याचबरोबर आपल्याला काही म्हणजे रासायनिकसुद्धा बुरशीनाशक ह्याच्यात आहेत, म्हणजे बॅक्टेरिसाईड हे आपल्याला त्याच्यामध्ये वापरता येतात. तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्याने, त्याचबरोबर डायथेनियम पंचेचाळीस आहे हे सुद्धा आपल्याला दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटरने. त्याचबरोबर जर बघितलं तर बॉर्डॅक्स मिक्सचर पॉईंट सिक्स पर्सेंटचं जर तुम्ही फवारलं त्याच्यावर तर आपल्याला ह्या दोन्ही रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो.
विषाणूजन्य रोगांवरती नियंत्रण कसं मिळवावं?
आता पहिल्यांदा जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस वीसपासून टोमॅटो पिकामध्ये उत्पादनात घट झालेली दिसून येते आपल्याला आणि ह्याचं एकमेव कारण जर बघितलं तर हे विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला. आणि ह्याच्यामध्ये टोमॅटोमध्ये म्हणजे आम्ही काही त्याच्यावर किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी असो किंवा I C R असो, Indian Council of Agriculture Research, तर ह्या सर्वांनी मिळून ज्यावेळेस त्याच्यावर काम केलं तर त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा व्हायरस एकाच झाडावर म्हणजे त्याचे फळं, पानं आणि फांदी ह्याच्यावर ज्यावेळेस आम्ही टेस्ट केले तर त्यावेळेस एकाच झाडावर आम्हाला पाच ते सहा सहा व्हायरस त्याच्यामध्ये आढळून आले आणि हा व्हायरसचा कॉम्प्लेक्स झाला त्या फळामध्ये किंवा त्या झाडामध्ये.
अरे बापरे. हो हो
आणि ज्यावेळेस तो कॉम्प्लेक्स झाल्यामुळं फळं अनमॅच्युअर राहिले, म्हणजे ते पूर्ण डेव्हलप झाले नाही किंवा ते पूर्ण मॅच्युअर झाले नाही, प पिकांची वाढ झाली नाही, म्हणजे त्या झाडांची वाढसुद्धा खुंटली गेली आणि फळांची क्वालिटीसुद्धा पूर्ण डाऊन राहिली.
हं, हं.
आणि मग त्याच वेळेस आपण एकोणीस वीसला सुद्धा बघितलं असन की बऱ्याच वेळेस ते टोमॅटोमध्ये हा व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्यामुळं मार्केटमधली व्हॅल्यूसुद्धा त्याची कमी झालेली आणि ती कमी झाल्यामुळं किंवा व्हायरसचा प्रादुर्भाव आल्यामुळं उत्पादनात घट झाली. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी व्हायरस येत असल्यामुळं लागवड कमी झाली.
लागवड सुद्धा नाही केली.
आणि आपण बावीस तेवीसला बघितलं असन की टोमॅटोचं ज्यावेळेस उन्हाळ्यामध्येच म्हणजे मे जूनला, मागच्याच वर्षीच्या मे जूनला आपल्याकडं बघितलं असेल की दोनशे रुपये किलोपर्यंत टोमॅटोचं मार्केट गेलं होतं. आणि हे एकमेव कारण जर बघितलं तर उन्हाळी टोमॅटोमध्ये आलेला रोगांचा प्रादुर्भाव. मग ह्याच्यासाठी शेतकरी बंधूंनी पहिल्यांदा म्हणजे त्या रोगांचं प्रादुर्भाव झाला आहे हे आयडेंटिफाय करून त्याच्यावर उपाययोजना राबवणं गरजेचं आहे. मग ह्याच्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा असो किंवा कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव असो किंवा भारतीय कृषी अनुसंधान परिषदेने आम्ही एक ॲडवायझरी काढली होती की टोमॅ उन्हाळी टोमॅटोमधले विषाणूजन्य रोगांचा उपाययोजना करणे. त्याच्यात कृषी विभागामार्फत मोठ्या प्रमाणात हे अभियानसुद्धा राबवलं आणि मागच्या वर्षी काही प्रमाणामध्ये तो व्हायरसचा प्रादुर्भाव कमी झाला. तर ह्या व्हायरसमध्ये आपल्याला पाच ते सहा व्हायरस मी जे सांगितले तर त्याच्यामध्ये कुकुंबर मोजॅक व्हायरस म्हणजे सी एम यूसुद्धा त्याला म्हटलं जातं, ग्राउंडनट बर्ड नॅक्रोसिस व्हायरस, त्याच्यानंतर tospo virus, potty virus, potato virus X, capsicum virus, groundnut bud necrosis virus, असे हे पाच ते सहा प्रकारचे व्हायरस आम्हाला एकाच झाडावर, एकाच फ्रूटवर आणि एकाच त्या झा फळावर आम्हाला सापडलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये जर बघितलं तर उपाययोजनामध्ये पहिल्यांदा म्हणजे शेतकरी बंधूंना माझं एकच सांगणं आहे की सुरुवातीपासून त्याचे गुड ॲ गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस ही राबवणं गरजेचं आहे. म्हणजे चांगली कृषी पद्धत जी म्हणतो, म्हणजे युनिव्हर्सिटीने असो किंवा I C आरने असो, ज्या त्या पिकासाठी एस ओ पी दिलेल्या आहेत, म्हणजे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेसच्या चांगली कृषी पद्धत जी दिलेली आहे ती अवलंबून करणं गरजेचं आहे. मग त्याच्यातल्या कुठल्या कुठल्या आहेत त्या, हे एक महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनी पहिल्यांदा म्हणजे ज्या रोपवाटिकेतून रोपं घेत आहेत ते तर ते वीस ते अठ्ठावीस दिवसाचेच रोपं असलेले घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या रोपवाटिकेला साठ ते वीस ते चाळीस मेचची नायलॉन नेट किंवा इन्सेक्ट प्रूफ नेट लावलेली असलेलेच रोपं तिथले घेणं गरजेचं आहे. आणि रोपं असे घ्यायचे की सशक्त रोपं असले पाहिजेत, म्हणजे त्याच्यावर कुठलाही व्हायरसचा किंवा बा बाकीच्या फंग, बुरशीजन्य, जीवाणूजन्य, विषाणूजन्यचा कुठलाही त्याच्यावर प्रादुर्भाव नसला पाहिजे, असेच रोपं निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या जाती त्या एरियासाठी किंवा त्या विभागासाठी विद्यापीठाने किंवा भारतीय कृषी अनुसंधान परिषदेने रिकमेंड केलेले आहेत त्याच त्या एरियामध्ये लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये एक काळजी घेणं गरजेचं आहे की ती जात पर्टिक्युलरली डिसीजसाठी किंवा पेस्टसाठी रेजिस्टन्स असलेली, निवडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना एक दुसरं सांगणं आहे माझं की लागवड करता वेळेस, रोपं लागवड करता वेळेस त्यांना रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नर्सरीवाल्यांसाठी सुद्धा एक ह्याच्यात म्हणजे गाईडलाईन्स आहेत की त्याच्यामध्ये नर्सरीत ज्यावेळेस बियाणं टाकलं जातं तर त्यावेळेस त्या बियाण्याला ट्रायसोडियम फॉस्फेटची दहा टक्क्याची त्याला बीज प्रक्रिया करूनच बियाणं लावणं गरजेचं आहे. ह्याच्यामुळं बियाच्या आतमध्ये आणि बियावर असलेले जे विषाणूजन्य रोगांचे किंवा बॅक्टेरियाचे जे स्पोर आहेत हे आपल्याला तिथं मारता येतात आणि त्याच्यामुळं त्या बियामार्फत जो रोग जाणार आहे हा आपल्याला तिथं थांबवता येतो. ह्याच्यानंतर आपल्याला दुसरं एक ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे रोपं ज्यावेळेस आपण शेतात लावतो त्यावेळेस त्यांना बीज प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं, म्हणजे रोप प्रक्रिया करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये इमिडाक्लोपिड एक कीटकनाशक आहे, त्याचबरोबर कार्बेंडेजिम प्लाव पावडर किंवा मँकोजेब ही एक पावडरचं द्रावण तयार करून ते रोपं त्याच्यात व्यवस्थित बुडवणे आणि नंतरच ते लागवडीमध्ये वापरणे. जैविकमधली सुद्धा बीज प्रक्रिया त्याच्यात करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये म्हटलं तर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस ह्या जैविक ज्या बुरशी आहेत ह्या दोन बुरशीचं त्याच्यात आळवणी करणे किंवा त्याच्यात ते रोपं बुडून लागवड केली तर काही रोग आपल्याला ह्याच्यातून सुद्धा कमी करता येतात. ह्याच्यात अजून एक महत्त्वाचं म्हणजे एक आहे की ह्युमिक ॲसिड जे असतं, ह्युमिक ॲसिड दर म्हणजे लागवड केल्याच्या नंतर तीच म्हणजे एक महिन्याच्या आतमध्ये एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ते पूर्ण एक एकरला देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दर पंचवीस दिवसांनी मायक्रोन्यूट्रन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी किंवा जमिनीतून हे आपलं त्या पिकांना गेलं पाहिजे. दर पंचवीस दिवसाला जर गेलं तर पीक आपलं सशक्त राहतं. कारण की काय होतं, उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस पीक लावलेलं असतं आणि आपल्या महाराष्ट्रातला जर विचार केला पस्तीस छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या टेम्परेचर म्हणजे मागील दोन तीन वर्षापासून जात आहे आणि मग त्याच्यामुळं काय होतं, जर पाणी कमी पडलं किंवा जर त्या फळातलं किंवा त्या पिकातलं वॉटर सोक कंडिशन झाली तर काय होतं की पिकं ते ससेप्टेबल होते आणि ससेप्टेबल झाल्यामुळं काय होतं की सेकंडरी इन्फेक्शन जे आहे ह्या विषाणूजन्य रोगाच्या मार्फत त्याच्यामध्ये होतं आणि सेकंडरी इन्फेक्शनमध्ये जे किडे आहेत म्हणजे व्हेक्टर जे असतात रस शोषणाऱ्या किडी वगैरे ह्याच्यामार्फत त्याच्यावर व्हायरस ट्रान्समिट होतो आणि मग त्या पिकावर प्रादुर्भाव झाला की ते पीक बळी पडतं त्या रोगांसाठी.
जमिनीतून सुद्धा काही रोग आहेत जे या टोमॅटोच्या पिकाला त्रासदायक असतात, त्याबद्दल आपण अधिक काय सांगू?
टोमॅटो पिकामध्ये उन्हाळ्यामध्ये एक दोन तीन प्रकारचे रोग येतात. तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर मर रोग एक आहे, तर त्याच्यामध्ये मरमध्ये फ्युजेरियम विल्ट एक आहे आणि त्याचबरोबर क्लेरोशियम रूट रॉट. महत्त्वाचे हे दोन रोगच टोमॅटोमध्ये जमिनीतून येणारे आहेत आणि हे रोग ज्या ठिकाणी काळी जमीन आहे, ज्या ठिकाणी पाणी साठतं अशा ठिकाणी ह्या रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. किंवा आपल्या भागातले बरेच शेतकरी म्हणजे मल्चिंगवर टोमॅटो लागवड करतात आणि टोमॅटो मल्चिंगवर लागवड केल्याच्या नंतर ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये पाण्याचं पाणी जास्त दिलेलं जर झालं किंवा ती जमीन काळी असली तर क्लेरोशियम रूट रॉट नावाचा जो रोग आहे हा प्रादुर्भाव जास्त होतो. त्याचबरोबर फ्युजेरियम विल्टसुद्धा, हे दोन रोग महत्त्वाचे टोमॅटोच्या पिकामध्ये येतात.
त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी काय उपाययोजना करावी?
हा, आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हे जमिनीतून येणाऱ्या रोगासाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे लागवड करायच्या अगोदरपासूनच ह्याची उपाययोजना आपल्याला करावं लागते. मग त्याच्यामध्ये ज्यावेळेस सरी पाडतात किंवा वाफे तयार करते शेतकरी बंधू, तर त्याच वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये निंबोळी खत, त्याचबरोबर गांडूळ खत, शेणखत आणि ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस ह्या जैविक बुरशी प्रति एकरी दोन्ही मिळून पाच किलो किंवा पाच लिटर हे आपल्याला त्या ह्याच्यात टाकायचं आणि ते लागवडीच्या अगोदर ज्यावेळेस बेड पाडतात त्यावेळेस ते आपल्याला त्याच्यामध्ये गेलं पाहिजे शेतात. ह्याचबरोबर आपल्याला शेतामध्ये ते टाकल्याच्या नंतर लागवड झाली आपली, लागवड झाल्याच्यानंतर दहाव्या दिवशी, पंचवीसव्या दिवशी आणि चाळीसव्या दिवशी असे तीन वेळेस परत ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसची आपल्याला त्या शेतांना आळवणी करणं गरजेचं आहे. मग साधारणपणे हे दोन्ही मिळून ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस या जैविक बुरशी दोन्ही मिळून पाच किलो किंवा पाच लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये आळवणी म्हणजे तयार करायचे हे स्लरी आणि ती आपल्याला एक एकरला ती ड्रीपमधून सोडायची. अशी जर तीन वेळेस केली तर हे जमिनीतून येणारे जे रोग आहेत हे आपल्याला तिथं व्यवस्थापन त्याचं व्यवस्थितरित्या करता येतं. तर काही जणाला समजा जर रासायनिक करायची असली तर त्याच्यासाठी सुद्धा आहे. तर रासायनिकमध्ये आपल्याला कार्बेंडाझिम नावाची जी पावडर आहे ही आपल्याला एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याने रोगाचा प्रादुर्भाव दिसल्याच्या नंतर त्या प त्या झाडाला आपल्याला ती आळवणी करायची आहे. तर अशा पद्धतीने दोनशे लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे ग्रॅम ही कार्बनडायझिम पावडर टाकून एक एकरसाठी तुम्ही ती त्या पिकांना आळवणी करू शकता.
सर, पण त्याचबरोबर फळ तयार झाल्यानंतर सुद्धा काही रोग आहेत जे आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात, तर ते कसे ओळखावेत किंवा त्याचं व्यवस्थापन कसं करावं?
हां, आता ह्याच्यानंतर जर बघितलं तर उन्हाळ्यामध्ये उन्हाळी टोमॅटोमध्ये फळावर येणारा सुद्धा एक रोग महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे अँथ्रॅकनोज नावाचा. ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला फळ तयार झाल्याच्या नंतर म्हणजे कच्चा असो किंवा पिकलेला असो ह्या कुठल्याही अवस्थेमध्ये ह्या अँथ्रॅकनोजचा प्रादुर्भाव होतो. सुरुवातीला आपल्याला हा प्रादुर्भाव पानावर, नंतर फांदीवर आणि नंतर फळावर आपल्याला दिसून येतो. आणि मग ह्या रोगाचा प्रादुर्भाव जर अँथ्रॅकनोजचा फळावर झाला तर फळ पूर्ण काळपट पडतं, अगोदर तपकिरी पडून त्याच्यावर काळपट पडतं आणि ते सडतं ते. तर ह्याचा प्रादुर्भाव आपल्याला जर वेळीच व्यवस्थापन करायचं असलं तर प्रादुर्भाव दिसल्याबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये कार्बेंडाझिम नावाची पावडर जी आहे ही एक ग्रॅम प्रति लिटर, त्याचबरोबर कॅप्टॉन दोन ग्रॅम प्रति लिटर, त्याचबरोबर डायथेनियम पंचेचाळीस अडीच ग्रॅम प्रति लिटर हे किंवा हेक्झॅकॉनॅझोल एक आहे, प्रोपिकॉनॅझोल आहे, हे जे बुरशीनाशक आहेत ह्याची आलटून पालटून दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने दोन ते तीन जर फवारण्या केल्या तर आपल्याला ह्या अँथ्रॅकनोज रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येतो आणि आपल्या टोमॅटोमध्ये होणारं जे उत्पादनात घट आहे हे आपल्याला थांबवता येते.
सर, अगदी जाता जाता आपल्या शेतकरी बंधूंना आपण थोडक्यात काय संदेश द्याल?
शेतकरी बंधूंना माझा जाता जाता एकच संदेश आहे की ज्यावेळेस उन्हाळी टोमॅटो लागवड करतात तर त्यावेळेस पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थितरित्या विद्यापीठाने म्हणजे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी असो किंवा भारतीय कृषी अनुसंधान परिषदनी ज्या जाती सांगितलेल्या आहेत त्या त्या विभागासाठी किंवा त्या त्या सीझनसाठी त्या लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र असो, कृषी विभाग असो, ह्यांच्यामार्फत तज्ज्ञाचा सल्ला घेऊन त्या पिकांना जे अन्नद्रव्य असो किंवा त्याच्यावर काही कीड रोगाचा प्रादुर्भाव आलेला असला तर हे वेळीच सल्ला घेऊन त्या पिकाचं जर नियोजन किंवा नियंत्रण आपण त्या किडी रोगाचं केलं तर आपल्याला व्यवस्थितरित्या त्या पिकापासून उत्पादन चांगलं येईल आणि जे दोन तीन वर्षामध्ये म्हणजे एरियामध्ये घट झालेली आहे ही सुद्धा आपल्याला भरून काढता येईल आणि त्याचबरोबर उत्पादनाबरोबर चांगला इन्कमसुद्धा शेतकऱ्यांना ह्याच्यातून भेटू शकतो.
नक्कीच सर, वेळात वेळ काढून आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.